Hello guys, तर आज अचानक प्लॅन झाला आहे की बाहेर जायचं आहे. काय असं फिक्स नव्हतं केलं, काहीतरी खरेदी करायचं आहे मला. बघूया ती वस्तू मिळाली तर घेईन. Welcome नवे काय नवीन ब्लॉगमध्ये आणि स्वागत आहे तुमचं. तर आज आहे कुठे ते मी बाहेर गेल्यावर सांगेन, पुढे सांगेन तुम्हाला. अरे भाई, आज थोडा कमी वेळ आहे माझ्याकडे. ॲक्च्युली हा प्रॉब्लेम माईकचा आहे, सॉरी त्यासाठी की आवाज माझा म्हणजे बाहेरचा कानावर भरपूर येतोय. पण तेच शोधायला मी बाहेर चाललो आहे, माईक शोधायचा आहे मला ब्लॉगसाठी. तर बघूया चांगला मिळाला तर. आणि आहे आज मी हिटलरच्या देशात. हिटलरचा देश तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल तर चांगली गोष्ट आहे. मी काय देशाचं नाव वगैरे कुठे मेन्शन नाही करणार आहे नक्कीच. तर कमेंटमध्ये सांगा हिटलरचा देश कोणता आहे. तर त्यात हिटलरच्या देशात आहे मी आज. हा बघूया भेटला तर. नेमकी आज पण वेगळ्या पोर्टवर शिप आमची उभी आहे, म्हणजे खूप लांब उभी आहे सिटीपासून. तर इथून सिटीमध्ये जायला पण खूप वेळ लागणार आहे, खूप म्हणजे खूप. ऑलमोस्ट दहा मिनटं चाललो आहे मी आणि इथे मला बस भेटेल. तर बस आहे तिथे. तर शेवटची bus, last shuttle bus from downtown is five o'clock. आता वाजले साडेतीन, साडेतीन वाजलेत आणि पाचची शेवटची बस आहे जिथे मला ही बस ड्रॉप करेल, तिथून पाचची शेवटची बस आहे. तर आता ही कधी मला तिथून इथून किती वाजता सुटेल काय माहिती नाही. आणि इथून त्याला अर्धा तास लागतो असं बोलतात. मी फर्स्ट टाइम बाहेर आलो आहे इथे या पोर्टला. तर बघू किती वेळ मिळतो की सगळं शोधायला. लगेच भेटेल असं नाही आहे. चालेल, ॲटलिस्ट बघून तर येऊया कसं आहे. तुम्हाला नजारा पण दाखवेल थोडासा. हिट खूप आवाज येतोय ना बाहेरचा असा आजूबाजूला, तेच मला पण आवडत नाही आहे, म्हणून मी माईक घ्यायला चाललो आहे. I hope मला माईक भेटेल आणि माझे पुढचे ब्लॉग चांगले होतील. तर माईक घेणार आहे आणि एक असं ते पकडतात, काय बोलतात त्याला, गिम्बल, गिम्बल काय बोलतात, तर ते बघणार आहे. मोबाईल स्टँड असतं पकडायचं, तर ते मिळालं तर एक बघणार आहे, म्हणजे कसं जरा इझी होईल थोडा ब्लॉग करायला. आणि माईक बघणार आहे. माईक एकदा भेटला की I hope चांगला भेटेल आणि चांगला आवाज, माझा खरा आवाज तुमच्यापर्यंत. बाहेरचा नजारा बघा.
फायनली बस निघाली आहे डॉट साडेतीन वाजता, थ्री थर्टीला निघाली आहे. प्रॉपर अर्ध्या तासानंतर मला सोडलं आहे यांनी <laughs> त्या ठिकाणी. आणि अर्धा तास म्हणजे माझ्याकडे एक तास आहे अजून, पंच फोर्टी फाय मिनिट्स आहेत. त्यानंतर बसच्या लाईन बससाठी उभं राहायला लागेल, नाहीतर उशीर झाला तर परत वांदे होतील. चला बघूया, इथे हे रेल्वे स्टेशन आहे यांचं, त्यांचं रेल्वे स्टेशन आहे. छोट्या छोट्या मेट्रो थांबले, असं रेल्वेच थांबले आहेत. ट्रेन वगैरे राहू दे आता, आपण ज्यासाठी आलो आहे त्या आधी शोधायला जाऊया. हे सगळं इकडे एक छान छान मिळतं, भारी भारी. हे सिगार आहेत.
एवढं भारी भारी दिसतंय तेवढंच महाग पण आहे. आलो एका मॉलमध्ये, इथे मिळतो का बघूया, काय इलेक्ट्रॉनिक्स सेक्शन वगैरे असेल तर. केळी किती महाग आहे तिथे बघूया. केळी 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 ऑलमोस्ट एकशे सत्तर रुपये किलो. इकडे चीजचा वापर खूप होतो.
यांच्या डेलीच्या जेवणात चीज असतं, म्हणजे पास्ता, पिझ्झा, खूप चीज खातात हे लोक, खूप म्हणजे खूप.
ब्लू चीज सगळं.
आणि दुसरी गोष्ट, हे लोक मीट भरपूर खातात, पोर्क मीट म्हणजे सगळंच ऑल टाईप्स ऑफ मीट हे लोक खातात.
हे पोक वगैरे
ऑलमोस्ट सगळ्या प्रका प्रकारचं मीट आहे हे माझ्यासमोर सगळ्या.
हे सगळं मीठ आहे वेगवेगळ्या प्राण्यांचं. सेक्शन तर इथं कुठे दिसतच नाही मला, बहुतेक नसेल सुद्धा, पण काही वेगळ्या गोष्टी आहेत त्या मला लागणार आहेत, त्या तर घेतो मी.
तर इथे सगळ्या प्रकारचे ब्रँड ठेवले त्यांनी. कोणते ब्रँड आहेत माझा आणि यांचा काही संबंध नाही ऑलमोस्ट काहीच. तर पण जी वस्तू शोधतोय ती भेटत नाही आहे. असंच होतं माझं की जे शोधायला जातो त्यावेळी बर्फ शोधायला गेलो तर बर्फ नाही मिळाला. आज माईक शोधतोय, माईक नाही भेटत आहे. हे नको नको ते सगळं दिसतंय. जाऊ दे, तेवढंच नवीन काहीतरी बघायला मिळतं. इथे वेगळं शॉप नाही या सगळ्या वस्तूंचं, डायरेक्टली त्यांनी मॉलमध्येच हे सगळं ठेवलं आहे. तर फायनली एक मला मीडिया मार्केट भेटलं आहे. I hope इथे तरी मला सगळे भेटेल, म्हणजे मला जे पाहिजे ते तरी मिळेल. सगळं आहे इथे, पण जी मला वस्तू पाहिजे ती आहे का बघायला पाहिजे. आणि एक माझी वैयक्तिक सवय आहे शॉपिंग करायला गेलो की, आणि एक माझी वैयक्तिक अशी सवय आहे शॉपिंगला गेलो की माझी चॉईस वेगळी असते आणि ती मला लवकर चॉईस करता येत नाही. म्हणजे एखादी वस्तू घ्यायला गेलो की ऑलमोस्ट एक दीड तास लागतो चॉईस करायला, का ते काय माहिती नाही. अजूनसुद्धा एवढं मोठं झालं आहे, बाहेर फिरतो आहे तरीसुद्धा तीच सिच्युएशन आहे. एक वस्तू छोटी का असे ना, पण तिला वेळ जातो. <laughs> कन्फ्यूज व्हायला होतं की हे घेऊ की ते घेऊ, काय कळत नाही. माझ्या जेवढे जवळचे आहेत, जे माझ्यासोबत शॉपिंगला येतात, त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे ही माझी सवय. हे इथे एकदम असे भारी भारी एकदम गेमिंग सेटअप आहेत सगळे, एकदम मजबूत आहेत, नादखुळे आहेत, सगळेच आवडलेत मला, सगळेच घेऊशी वाटत आहेत. माईक होते इथे, पण हे मोठे माईक काय करायचे आहेत मला. गेमिंग सेटअप लय भारी आहेत, खतरनाक आहे. इथून बाहेर पडायची इच्छा नाही होते, सगळंच भारी भारी दिसतंय, सगळं ब्रँडेड दिसतंय, सगळंच घेऊसं वाटतंय, पण काय करणार. आहे का एक दिन जरूर आहे का. बाहेर निघायचं मन नाही होतं, एवढं एवढं भारी भारी आहे ना, खरंच खूप भारी आहे, पण माझी वस्तू नाही भेटत आहे. तेच शोधतोय, सेकंड फ्लोअरला आलोय. अरे इकडे सगळं टी व्ही वगैरे. मला इथे गोप्रो वगैरे दिसले. गोप्रोची प्राईस इंडियामध्ये काय बघायला नाही, बघितली नाही आहे. हे डी जी एम I famous आहे, ब्रँडेड आहे, चांगलं आहे डी जी आय. पण माईक काय भेटत नाही आहे.
मोठा ब्लॉगर झालो तर हे सगळं नक्कीच दिसेल माझ्याकडे.
कॅमेरेचं
<laughs> एक दिन ये भी मेरे हाथ में होगा. <laughs> कॅमेऱ्याचे प्राईस बघा. माझे खूप सारे फोटोग्राफर मित्र आहेत, महाग आहेत की स्वस्त आहेत मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. गोप्रोची पण प्राईस बघा, ही युरोमध्ये अमाऊंट आहे, तर त्याची इंडियनमध्ये I N आरमध्ये कन्वर्ट करा आणि सांगा मला. इकडे हे घरात यूज होणार आहेत इलेक्ट्रॉनिक. माझ्या कामाचं तेवढंच होतं, पण ते नाही आहे इथे. इथून बाहेर पडायची इच्छा नाही होत. सगळं भारी भारी सगळं ब्रँडेड वस्तू इथे. चालेल तर ऑलमोस्ट फोर फोर्टी झालेत आणि पाचची लास्ट बस आहे, तर लवकर कल्टी मारायला पाहिजे, नाहीतर Germany मध्ये स्थायिक व्हायला लागेल मला. <laughs> याच गावात स्थायिक व्हायला लागेल मला, याच देशात स्थायिक व्हायला लागेल. नेक्स्ट टाइमला बरोबर वेळ काढून येईन, नेक्स्ट टाइम वेळ काढून येईन आणि शोधेन. तर बघूया. नॉर्वेला घ्यायला गेलो असतो पण तिकडे खूप महाग आहे, तिकडे नाही घेऊ शकत. तर <laughs> घेऊ शकतो असं काय नाही, पण महाग आहे, काय घेण्यात अर्थ नाही आहे. आणि एवढा मोठा यूट्यूबवर पण झालो नाही आहे. ते एकदा घेईन, नक्की घेईन. आता सध्या मला बस शोधायला शोधायला लागणार आहे कुठे आहे ती. बहुतेक ती दिसते ती पुढे आमचीच बस आहे. तर ब्लॉगमध्ये एवढं काय नव्हतं, शोधाशोध चालू होती माझी. आणि इकडचं तुम्हाला मार्केट वगैरे कसं म्हणजे मॉल कसे असतात ते कळलं असेल. ऑलमोस्ट सिमिलर टू इंडियाच आहेत, म्हणजे सेम आहेत इंडियामध्ये जसं आहेत तसेच. आणि हे रेल्वे स्टेशन त्यांचं. आता जाताना काय काय व्ह्यूज दाखवतो. बस भेटले म्हणजे सगळं काम ओके आहे. ही बस आहे. तर या ब्लॉगमध्ये एवढं काही नव्हतं, तरीसुद्धा छोट्या गोष्टी असतील. दोन वस्तू शोधायला गेलो होतो. एक म्हणजे ते कॅमेरा स्टँड जे मोबाईल पकडतात ते स्टँड नाही, त्याला काहीतरी गम काहीतरी वेगळं बोलतात, तर ते एक आणि माईक, दोघातले एक पण नाही भेटले.
नेक्स्ट टाईम ट्राय करेन. आणि ह्याच पोर्ट हेच पोर्ट असं आहे की ते स्वस्त भेटतात. तर नाहीतर मी याच्यानंतर जातो डेन्मार्कला, डेन्मार्कनंतर नॉर्वेला. दोन्ही पण एकदम <laughs> खूप महाग आहेत देश. हा देश फक्त थोडासा कमी आहे त्यांच्यापेक्षा, त्यामुळे इकडे बघायला आलो. पण इकडे पण नाही भेटला, वेळ कमी होता, शोधायला नाही मिळालं. नेक्स्ट टाईम वेळ काढून येईन आणि शोधेन. तर जाताना काही व्ह्यूज आहेत ते तुम्हाला दाखवतो कश, आणि त्यानंतर आपला व्लॉग संपेल. तर सॉरी गायस, मध्येच मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे पुढचा शूट काय केला नाही मी आणि लगेच घरी आलो, मोबाईल चार्जिंगला लावला, कपडे वगैरे चेंज केला आणि आता कामावर चाललो आहे. तर व्लॉग हा एक्सप्लोरिंग व्लॉग नव्हता, मी काय एक्सप्लोर नाही केलं यार. तर जाता जाता वाटेत रेल्वे स्टेशन भेटलं, मध्येच मॉल भेटला. तर तो मॉल आणि रेल्वे स्टेशन कसं वाटलं ते सांगा मला. आणि हा देश एक्सप्लोअर करेन मी नक्कीच नेक्स्ट टाईम. तर भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथे संपला.